ଦେଖ ଦେଖ ଦେଖ।
ହୁଁ। ନାଇଁ।
हा व्हिडिओ पहा, पुढे जे दृश्य दिसणार आहे त्यानं तुम्हीही थक्क व्हाल, हे घडलंच कसं असं म्हणाल. सर्व दुचाकी चारचाकी चालक याकडे पाहत राहिले. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, एक वेगानं जाणारी बाईक महामार्गावरील दुभाजकाला धडकली. परिणामी बाईक चालवणारे वडील आणि मुलगा रस्त्यावर पडले. तथापि बाईक महामार्गावर चालत राहिली. चालकाशिवाय सुमारे दोनशे मीटर चालत राहिली. चालक नसलेली बाईक महामार्गावर स्वतःचा तोल सांभाळू लागली. ती हललीही नाही किंवा थांबलीही नाही, तर सुमारे दोनशे मीटर महामार्गावर चालू राहिली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसतंय की बाईक सरळ पुढे जात राहिली आहे. नंतर रस्त्याच्या कडेला असलेल्या एका रेस्टॉरंटकडे वळली आणि त्याच्याजवळ थांबली. रेस्टॉरंटमधील सीसीटीव्ही दृश्यानं हे संपूर्ण दृश्य कैद केले आहे. अपघाताच्या वेळी महामार्गावर अनेक वाहनं जात होती, परंतु सुदैवानं बाईक इतर कोणत्याही वाहनाशी धडकली नाही. ट्रक जवळून गेल्यानंतर ती रेस्टॉरंटजवळ थांबली. पडून जखमी झालेल्या वडील आणि मुलाला ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आले, जिथं त्यांना प्राथमिक उपचार देण्यात आले. दोघांनाही किरकोळ दुखापत झाली.